जालना जिल्ह्यातील संपूर्ण माळी समाजाचा ठाम पाठिंबा. माननीय श्री दीपक भाऊ बोऱ्हाडे, उपोषणकर्ते, जालना. विषय: धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनास पाठिंबा. आपण धनगर समाजाच्या घटनादत्त एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जालना येथे आमरण उपोषणास बसून लढा देत आहात. आपल्या या आंदोलनास माळी महासंघ मराठवाडा विभागतर्फे तसेच जालना जिल्ह्यातील संपूर्ण माळी समाज तन, मन, धनाने जाहीर पाठिंबा देत आहे. आपली मागणी रास्त, न्याय्य आणि संवैधानिक आहे. आपल्या आंदोलनात कुठेही झुंडशाही नाही, तर लोकशाही मार्गाने केलेली न्याय्य लढाई आहे. शासनाने शब्दांचा खेळ थांबवून धनगर समाजाला धनगड या चुकीच्या उल्लेखाऐवजी त्यांच्या मूळ नावाने एस टी आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित करावी, ही आमची ठाम भूमिका आहे. आपल्या न्याय आंदोलनाला माळी महासंघ तसेच जालना जिल्ह्यातील माळी समाजाचा ठाम व जाहीर पाठिंबा आहे. आपला विश्वासू देवनाथ जाधव, विभागीय अध्यक्ष, माळी महासंघ मराठवाडा. संतोष जमधडे, राष्ट्रीय सहसचिव व विश्वास, माळी महासंघ मराठवाडा विभाग. भास्कर गाढवे, तुळशीराम कोरडे. यावेळी अनेक समाजबांधव उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.